हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
प्रभात. आजचा सुविचार आहे, भाषा ही आपल्या संस्कृतीचे, हि इतिहासाचे आणि आपल्या अस्मितेचे प्री प्रतीक आहे. धन्यवाद.
सुप्रभात. आजच्या ह्या आधुनिक युग युगात आपण मराठी बोलत असताना अनेक इंग्रजी शब्दांचा अगदीच सहजपणे वापर करतो. आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने काही दैनंदिन वापरातील इंग्रजी शब्दाचे पर्यायी मराठी शब्द मी तुम्हाला सांगणार आहे. Thank you, धन्यवाद. प्लीज, कृपया. सॉरी, माफी करा. स्ट्रॉंग, ताकदवान. सॉफ्ट, मऊ. किचन, स्वयंपाकघर. फ्लोअर, मजला. बटर, लोणी. Thank you.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्याच संगानी जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रजांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांचीच आठवण म्हणून त्यांच्या जन्मदिवशी आपण जागतिक मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. मराठी राज्यभाषा दिन दिनाला मराठी गौरव दिन असेही म्हटले जातात. स्वतःच्या वाढदिवसा स्वतःच्या वाढदिवशी स्वतःचा वाढदिवस साजरा करण्याची कल्पना कुसुमाग्रजांना कधीही मानवली नाही. अनेकांनी त्यां त्यांचे वाढदिवस साजरा करण्याचे प्रयत्न केले, पण वाढदिवसाच्या आधी दोन दिवस ते अज्ञातवासात निघून जात. परंतु त्यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवशी मात्र त्यांचे चाहते त्या मात्र त्यांच्या चाहत्यांनी त्यांना प्रेमाची भेट दिली. कुसुमाग्रजांना मुळातच आकाश आकाश, चांदणे, तारे, तारकांचे वेड होते. त्यांच्यामुळे त्या त्यामुळे आ आ आव अवकाशातील एक ताऱ्याला त्यांनी त्यांनी कुसुमाग्रजांचे नाव दिले. स्वीडनमधील इंटरनॅशनल स्टार रजिस्ट्रीमार्फत दिनांक सत्तावीस फेब्रुवारी एको एकोणीसशे एकोणीसशे शहाण्णव रोजी स स्वर्गातील तारा, star in in the gateway of heaven म्हणून ओळखले जाणार ओळखल्या जाणाऱ्या ताऱ्या ताऱ्याला कुसुमाग्रजांचे नाव देण्यात आले. एवढं एवढ्यावरच त्यांचे चाहते थांबले नाही, तर त्यां तर त्यांचा जन्मदिवस म मराठी भाषा मराठी राज्यभाषा दिन म्हणून साजरा के करण्यास संकल्प करण्याचा संकल्प त्यांनी सोडला आणि तो सिद्धीसही नेला. पुढील पुढील पिढीने मराठी भाषेचे स संवर्धन करावे म्हणून मराठी भाषा दिन साजरा मराठी भाषा दिन साजरा केला जातो. आज आपण सर्व सर्वजण ह्यासाठी येथे एकत्र जमलो आहोत. आता आपल्यासमोर येणार आहेत आहेत इयत्ता पहिलीची गोंडस.
मुले. ते आपल्यासमोर सादर करणार आहेत सुंदर बडबड गीत. चला, टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
सुप्रभात. अ, आज मराठी राजभाषा, आज मराठी गौरव भाषा दिन आहे आणि आत्ताच आपल्याला शांभवीने याबद्दल माहिती दिली. किती जणांनी शांतपणे ऐकली बरं ही माहिती? खरंच हात वर असेच नुसते नाही ना करतात. आता तुमच्यासमोर छान छान बाल कविता ही छान छोटी छोटी मुलं सादर करणार आहेत. तुम्ही सगळेजण ऐकणार आहात ना? आणि नंतर मला त्याचा अर्थ सांगायचा आहे बरं. आता मला सांगा, किती जणांना स्वप्न पडतं? किती जणांना असं भूताचं वगैरे स्वप्न पडतं? खूप वरतून पडलोय असं स्वप्न पडतं? बापरे, खूप जणांना पडतात म्हणजे सारखी सारखी स्वप्न. आणि किती जणांना परीचं स्वप्न पडतं? हो, मुलग्यांना पण पडू शकतं हा परीचं स्वप्न, असं काही नाही. ती काहीतरी जादूची गोष्ट देऊ शकते. नाही पडत मुलांना, मग पर्याय येतो का? <laughs> ओके, अशीच एक छोटीशी परी अलिजाच्या स्वप्नात आली आहे. चला ती काय म्हणते बघूया.
एक होती परी खूप खूप गोरी. एक होती परी खूप खूप गोरी. छान छान फुलांनी ओंजळ भरली. एकदा काय झालं, एकदा काय झालं, वारा पाणी आलं, परीचं घरकुल वाहून गेलं. ल ल लली एली पिशी झाली, ल ल लली एली पिशी झाली. चांद चांदोबा मामाकडे धावून गेली. चांदोबा मामा चांदोबा मामा धावत आला, परीचा बंगला बांधून दिला. परीचा बंगला बांधून दिला. खूप खूप हसली, खेळू बागलू लागली. धन्यवाद.
आपण जशा गप्पा मारतो, आपले भाव आपण एका भाषेमधून व्यक्त करतो. आपल्याला इंग्रजी भाषा येते, मराठी येते, याहीपेक्षा अजून वेगवेगळ्या भाषा तुमच्यापैकी काही जणांना येत असतील. तसंच पानं, फुलं हे सुद्धा गप्पा मारतात, माहितीये का तुम्हाला? त्यांच्या गप्पा तुम्ही कधी ऐकल्या? मग कधीतरी तुम्ही जेव्हा बाहेर जाता ना, तेव्हा नुसतं तुम्ही मोठमोठ्याने ओरडत असताना, तेव्हा कधी कधी नदीच्या किनारी किंवा अशी खूप पक्षी ओरडत असतील किंवा फुलं असतील आणि खूप वारा वाहत असेल, तेव्हा शांत बसून त्यांचं बडबडणं ऐका. बघा तुम्हाला ऐकायला येतंय का. नित्या आहे ना, तिला ऐकायला आलंय. चला ऐकूया ती काय म्हणते ते.
आभाळ वाजलं धडामधूम, वारा सुटला सु सु सु, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला धो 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 धो, पाणी गेलं सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, हातभर जाऊन बुडली बुडली, बोटीवर बेडूक बसला बसला, तो ओरडला डराडू डराडू. धन्यवाद.
ऐकलेत का निसर्गातल्या गप्पा? ऐकल्यात? निसर्गाचे आवाज, निसर्गाची भाषा ऐकलीत का? आता तुम्हाला खूप कंटाळा आला असेल, खूप रडू येत असेल, तर मायेच्या भाषेने आपल्याशी कोण बोलतं आणि आपल्याला एकदम बरं वाटतं सांगा? आई. आणि रात्री कुणाच्या कुशीत जास्त झोपायला आवडतं? बरोबर. असंच मांजराच्या पण कुशीत कोणतरी झोपलंय. कोण झोपलंय माहितीये? चला ऐकूया. नसीम आपल्याला सांगते.
माऊच्या कुशीत झोपलंय कोण, झोपलंय कोण, माऊच्या कुशीत झोपलंय कोण, झोपलंय कोण, इटुकली बिटुकली पिल्ले दोन, पिल्ले दोन, मिचमिच डोले तिल्ले कान, माऊची पिल्ल गोरी गोरी पान. धन्यवाद.
कुणा कुणाला वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात? बापरे, गोड पदार्थ खायला कुणाला आवडतात? सगळ्यांना. आणि तिखट? बरं, हे पदार्थ खाल्ल्यावर आपण एक वेगळ्याच भाषेत बोलायला लागतो, माहितीये का? म्हणजे बघा हा, आता आपण सपोज पापड खातोय, मग पापड खाताना आवाज कसा येतो? कुरुम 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 कुरुम. आणि एकदम असं एकदम थोडंसं स्पायसी आणि थोडंसं असं नमकीन, थोडंसं आंबट असं लोणचं जर खाल्लं की कसं करतो आपण? अशाच वेगवेगळ्या गोष्टी यांचे आवाज, हे पदार्थ घेऊन आलाय आपल्या समोर विहान. चला ऐकूया.
नमस्कार. पापड खाल्ला करम कुरूप, लोणचं खाल्लं चटक मटक, भात खाल्ला गुटू हुक, चटणी कढी पेली बुडूक बुडूक, चटणी खाल्ली एकच बोट, चटणी खाल्ली एकच बोट, बाळाचं भरलं पोटच पोट. हम्म. ढेकर आली डुडूक डुडूक, बाल हसला कुदूक, धन्यवाद.
मगाशी आपण स्वप्नांबद्दल बोललो ना, तसं मला एक काल स्वप्न पडलं आणि तसंच स्वप्न आद्याला पण पडलं. आज आम्ही बोलत होतो ना तेव्हा मला कळलं की मला जसं स्वप्न पडलं तसंच पडलं. ते स्वप्न काय होतं माहितीये? त्या स्वप्नात ना झुरळ, पाली, त्याच्यानंतर साप, त्याच्यानंतर बेडूक असे सगळे प्राणी जमलेले आणि खूप तुम्ही कशी बडबड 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 करता तशी बडबड करत होते. कुठला तरी कार्यक्रम आहे त्यांच्याकडे पण त्याची बडबड करत होते. काय झालं ऐकूया आद्याकडून.
नमस्कार. एक झुरळ रेडिओत गेला, एक झुरळ रेडिओत गेला, गवई होऊन बाहेर आला. एक उंदीर डब्यात दडला, एक उंदीर डब्यात दडला, डबल होऊन बाहेर आला. त्या दोघांचे गाणे झाले, त्या दोघांचे गाणे झाले, तिकीट काढून मांजर आले. धन्यवाद.
आपण खेळ खेळताना बरेचदा वेगवेगळी गाणी म्हणतो आणि मग तो माणूस डेंग घेतो किंवा बसूनच स्टॅच्यूचा तुम्ही गेम खेळता, हो की नाही? त्याचं गाणं काय आहे? आओ Meena, super Seena, big girls, lazy boys. आओ Meena, super Seena, big girls, statue. अशीच काही गाणी ना मराठीत पण आहेत. असं एक गाणं आपल्यासाठी घेऊन आलाय श्रीहान.
आपडी थापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल काढू, तेलंगीचे एकच पान, दोन्ही हाती धरले कान, चाऊ म्याऊ चाऊ म्याऊ, पितळीमधले पाणी पिऊ, हंडा पाणी कडप, गुळाची पापडी हडप.
मला सांगा, तुमच्यापैकी खरं खरं आता शेवटचं उत्तर द्यायचंय हा, तुमच्यापैकी अलार्म वाजल्यावर स्वतःहून किती जण उठतात? ए काही हा काही एवढे जण खरोखर उठतात का? ठीक आहे ठीक आहे. आणि किती जणांना आई उठवते, अरे उठ उठ? हा, ही खरी बोलणारी माणसं आहेत. Very good. आणि तुम्ही सांगा, आपण तर कोकणात राहतो, कोकणात खूप छान निसर्ग आहे. मग आई बरोबर बाहेर खिडकीत किंवा दारात चिव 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 असं करत कोण कोणा कोणाच्या घरी उठवायला येते चिवताई? माझ्या पण घरी येते. तुमच्या घरी येते का? ज्यांच्या घरी येत नाही त्यांच्या घरी जर यायला हवी असेल तर तुम्हाला एक गंमत करायला लागेल. आणि मला सांगा, आता उन्हाळा येतोय ना? हो ना? मग आपल्याला खूप तहान लागते बाहेर थोडा वेळ उन्हात जाऊन गेलो की, हो की नाही? पण ते तर सगळेजण उन्हातच असतात, हो ना? एक्झॅक्टली, बरोबर. मग आपल्याला जसं उन्हात जाऊन खूप तहान लागते, घसा सुकल्यासारखा होतो, खूप बडबड करतो ना आपण, म्हणून त्यामुळे तसंच त्या चिवचिव चिमण्या पण खूप बडबड करत असतात, चिव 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 सारखी त्यांची सुरू असते. मग त्यांना पण तहान लागते. मग ते आपले फ्रेंड्स आहेत की नाही? म्हणून आजपासून छोट्याशा भांड्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडेसे दाणे तुम्ही ठेवाल का त्यांच्यासाठी? ओके, नक्की. अशीच एक चिवताई भेटायला आली आहे क्रिशाला. चला काय म्हणते ऐकूया.
चिव चिव चिमणी गाती गाणी, बांधले घरटे झाले उलटे, पडले पिल्लू पाहते निल्लू, निल्लूनी बोट लावलं, पिल्लूनी बोट चावलं, निल्लू लागली रडायला. हम्म, हम्म. आई समजूत घालायला, लाडू दिला खायला, निल्लू लागली हसायला. धन्यवाद.
कशा वाटल्या कविता? आवडल्या? अशाच यापेक्षा वेगवेगळ्या कविता आज तुम्ही घरी जायच्या आहेत, वाचायच्या आहेत आणि उद्या तुमच्या मराठीच्या शिक्षकांना येऊन ऐकून दाखवायच्या आहेत. प्रॉमिस? पक्का? पक्का करणार हे काम? करणार?
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. महाशिवरात्रीनिमित्त एक हजार आठ शिवलिंगाचे पूजन. लवकरच I N S गुलदारचे विजयदुर्गाच्या समुद्रात संग्रहालय. धन्यवाद.
यासाठी तयार व्हा. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी ह्यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी गुढी ही गणगणणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची आ, थोरावी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. आ, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, बिगराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.